अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच घ्या करून. तर स्वामी भक्तांनो, प्रश्न कुठलाही असो, कधीच एकटा येत नाही, तो उत्तराला बरोबर हे घेऊनच येतो. ज्यांना आपलं व्हायचं असतं ते आपोआप होतात, असे आपले म्हणून आपले बनवले जात नाही. माऊली म्हणतात, जसा चमचा एखाद्या पदार्थात असूनसुद्धा त्याला त्याची चव कळू शकत नाही, त्याचप्रमाणे मूर्ख माणसाला चांगल्या माणसाच्या संगतीत राहूनही त्याची किंमतही कळत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्य हे दुचाकी चालवाल्यासारखं आहे, तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहावं लागेल. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीनच कारणामुळे येते. एक म्हणजे प्रेमामुळे, दुसरं म्हणजे कमतरतेमुळे आणि तिसरं म्हणजे तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आलं तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा. तर भक्तांनो, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलंच म्हणतील. रस रसिकतेचं नातं देहाशी नसतं, ते टवटवीत मनाशीच असतं. स्वामी भक्तांनो, एक वेळेस पैसा भीक मागून मिळेल, पण स्वाभिमान कमवावाच लागतो. माऊली म्हणतात, इच्छा किती विचित्र गोष्ट आहे. पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. डोक्यातील अगणित विचार व्यक्त झाले की मनात चालू असलेली वादळे काहीशी स्थिरावतात, निशिगंधासारखी. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर भक्तांनो, माऊली म्हणतात, आपले विचार सरळ असेल की आयुष्यात येणारे वळण कितीही वाकडे असले तरी काही फरक पडत नाही. देवापेक्षा तुम्ही कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. तुम्ही कितीही चांगलं वागलात, कितीही चांगलं बोललात तरीसुद्धा ज्यांना तुमच्या चुका काढायच्या आहेत ते तुमच्या चुका काढणारच. त्यामुळे दुसऱ्यांना खूप ठेवण्यापेक्षा स्वतः तुम्ही खुश राहा. जीवन बासरीसारखे असते, त्यात दुःखरूपी कितीही छिद्र असली तरी ज्याला वाजवता आली त्याला जीवन जगता आले. वेळेला तुम्ही महत्त्व द्या, परंतु जिथे तुम्हाला किंमत नाही तिथे अजिबात वेळ देऊ नका.
माऊली म्हणतात, आनंद वयावर नाही तर तो तुमच्या मनावर अवलंबून असतो. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदल्या बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल तुम्हाला. माणूस गर्दीचा झाला म्हणजे हरवत नाही, एकटा राहिला की तो हरवतो. माऊली म्हणतात, हल्लाकीच्या काळात कोणाशीही वाद घालून स्वतःची इम्युनिटी कमी करू नका. समोरचा जर म्हणला की हत्ती उडतो तर त्याला सांगा, आज सकाळीच माझ्या बाल्कनीत बसला होता. स्वामी भक्तांनो, कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. माऊली म्हणतात, चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते योग्य काय आहे. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकतो. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजेच शिक्षण असते. आपली जागा घेणारं दुसरं कोणी आलं की आपला एक पाऊल स्वतःहून मागं आलेलं बरं असतं. इकडे भावनांनी माझं चिंब होणं. माऊली म्हणतात, दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार कर करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे याचाही आनंद मिळत नाही. प्रवासात शेवटचं स्थळ आल्यावर रिकामी होणारी खिडकीजवळची जागा काय कामाची. आयुष्यात भेटणाऱ्या व्यक्ती, वस्तू, आनंद ज्या वयात भेटायला हवेत त्या वयात भेटल्या हव्या, नाही तर त्याचं महत्त्व शून्यच होतं. माऊली म्हणतात, सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वणवण फिरतात. दमल्यावर जाणीव होते की समाधानच सुख आहे. लहानपणी प्रवासात झाडं मागे पळत असल्याचा भास व्हायचा. हल्ली सुखाच्या बाबतीतही तसेच होत राहते. वास्तविक दोन्हीही तिथेच असतात, धावतं फक्त आपण असतो. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानमध्येही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधीच जगलाच नाही. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मन मोकळेपणाने जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही. जीव तेव्हा जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळता येत नाही.
माणूस शांत राहणं चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्या धारेने मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून कधीही शांत राहणं चांगलं. माऊली म्हणतात, जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तर बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याच्याकडे असतात जग त्यालाच सन्मान देते. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस आणि हिमतीपेक्षा मोठे लस नाही, बाकी सारे नशिबात असेल ते. डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीने भावना व्यक्त करू शकतात. माऊली म्हणतात, वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आलेले कोण, आपले कोण हे ते वेळच दाखवते. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो.
माऊली म्हणतात, खूप काही अपेक्षा करावी आणि सत्य त्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडत सोडतं का? वापरायचं किती ते आपल्यावरच असतं. आयुष्याची चव ही ज्याच्या त्याने सांभाळायची असते. स्वामी भक्तांनो, सुखाच्या आणि आनंदाच्या एकूण एक कल्पना किंवा सगळ्या आयुष्याची इति इतिवृत्तता जेव्हा एकाच गोष्टीत एक एकवटलेली असते आणि नेमकी तीच गोष्ट जेव्हा मिळेनाशी होते तेव्हा माणसं उजाड, एकाकी, उद्ध्वस्त होतात. माऊली म्हणतात, वाहनांचा उ चढ उतार आणि आयुष्याचा चढ उतार यामध्ये अगदी दोन विरुद्ध अंगाचा वापर. वाहनाच्या चढ उताराची गती पायाचा वापर करून आणि आयुष्याच्या चढ उताराची गती डोक्याचा वापर करूनच करावी लागते. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. माऊली म्हणतात, लोक म्हणतात वेळेची माघार घेतली असती तर नातं टिकलं असतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. कपडे आणि चेहरे नेहमीच खोटं बोलतात, पण माणसाची खरी ओळख हे त्याचे संस्कारच ठरवतात. पैसा मिठासारखा असतो. मीठ जसे जेवणातले अत्यंत महत्त्वाचे घटक असते, पैसा तसा जीवनातला महत्त्वाचा भाग असतो. पैसा कमी असला तर जीवन अळणी आणि बेचव होते आणि गरजेपेक्षा जास्त झाला तर जीवनाचा स्वाद पूर्णपणे बिघडू शकतो. एक सु चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवता तेव्हा ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोयस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काव्यातील फुलांची जुळती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. काय सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून हे पडावंच लागतं. माऊली म्हणतात, यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप, भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला आनंद कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो.
घरातल्या निर्णयासाठी बाहेरच्या माणसाची गरज भासू लागली तर समजा. माऊली म्हणतात, कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जाते. आयुष्य म्हणजे असतो एक प्रवास, जो सुरू होतो आपल्या जन्मापासून आणि कदाचित मरणानंतरही संपत नाही. अनेक उन्हाळे पावसाळे पाहायला मिळतात या प्रवासात. काही सुखाचे क्षण अनुभवायला मिळतात तर काही कायमचा धडा शिकून जातात. काही स्वप्ने नकळतपणे पाहिली जातात तर काही जाणून बुजून, पण अनेकदा त्यातील काही स्वप्ने अर्धवटच राहून जातात. अशा ह्या प्रवासाच्या पुस्तकात काही पाने नकळत जोडली जातात तर काही कोरीच राहून जातात. आणि मग शेवटी ह्या कोऱ्या कागदांचे तयार होते एक वेगळेच पुस्तक, ज्याला आपण नाव देतो आयुष्य पुस्तक. माऊली म्हणतात, आपण नदीला वाहण्यासाठी कुठल्याही रस्त्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची गरज नसते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुमची सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. माऊली म्हणतात, तुम्हाला मिळणारा आधार हा तुम्ही कधी काळी केलेल्या निस्वार्थ सेवा व त्यागाची पोचपावती असते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडते. हेकट माणसाची जमवून घेण्याची शक्ती, विवेक आपण वाढवत राहायचा आणि हेकट माणसांना मात्र घेतेच की नाही जमून जाते कुठं असं म्हणत आणखीन हेकट व्हायचं. माऊली म्हणतात, माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जातो. स्वामी भक्तांनो, मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडेही माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो. माऊली म्हणतात, शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. सध्या प्रत्येकाला वाटतं मी सर्वात शहाणा. उपाय यावर एकच, व्यक्त न होता हे सर्व पाहणं. आपल्याकडून झालेली एखादी चूक किंवा एखादी घडलेली वाईट गोष्ट लपवण्यासाठी आपण एक खोटे बोलतो आणि नंतर तेच खोटे लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटे बोलतो आणि पुढे ते चक्र वाढतच जाते व आपण स्वतःच त्यात फसत जातो आणि आपल्याला असे वाटत असते की आपण दुसऱ्याला व्यवस्थित फसवलं, पण तसं नसतं. खरं तर त्यात समोरच्याचं काहीच नुकसान होत नसते, तर आपण आपलेच नुकसान करून घेतलेले असते. हे आपल्याला काही काळ गेल्यावरच समजतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.